अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज जो व्हिडिओ आहे तो कालचा शूट केलेला व्हिडिओ आहे. काल गुरुवार होता आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सुंदर असं पाहायला मिळणार आहे. जे काही मी सांगणार आहे ते ऐकायलासुद्धा खूप आवडेल. तर प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर काल गुरुवार 23 जानेवारी आणि काल माझा वाढदिवस होता. तर बघा, मी काल जास्तीत जास्त महाराजांच्या सेवा करण्याचा प्रयत्न केला, कारण महाराजांकडून आपण नेहमीच काही ना काही मागत असतो. तर मग मी असा विचार केला की आपला वाढदिवस आहे, असं तर आपण दररोज तर मी महाराजांच्या ज्या सेवा करायच्या असतात त्या करतेच. कुठलीच सेवा मी कधी स्किप करत नाही. एखाद वेळेस राहिली तर ती दुसऱ्या दिवशीसुद्धा मी करून घेतेच. कारण जे काही आज आपल्याकडे आहे किंवा माझ्याकडे आहे, माझ्या आयुष्यात जे काही बदल झालेले आहेत ते सगळे माझ्या स्वामी आईमुळे झालेले आहेत. आणि खरंच माझ्या महाराजांनी अगदी अशीच प्रत्येक भक्तावरती कृपा करावी एवढंच माझं मत आहे. तर तुम्हा सर्वांचे वेगवेगळे नेहमी प्रश्न असतात, कमेंट्स असतात, त्यानुसार मी व्हिडिओ बऱ्याचदा शेअर करण्याचासुद्धा प्रयत्न करते आणि कधीकधी मी जसे स्वामी मला आज्ञा करतील त्यानुसार मी व्हिडिओ शेअर करत असते. तर बघा, आज मी सगळ्यात आधी म्हणजे गुरुवारी काल सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून मुलांचा टिफिन वगैरे बनवला आणि नंतर मग मुले शाळेत गेल्यानंतर मग मी 9 वाजता देवपूजासाठी बसले होते. कारण सकाळी सकाळी पूजा करायची म्हटलं की मग मुलांची आवरावर चालू असते आणि देवपूजा करताना मला खूप निवांत वेळ हवा असतो की मी आणि महाराज किंवा जे काही आपले देव आहेत देवघरातील त्या सगळ्या देवांशी मला संवाद साधता यावा म्हणून मी निवांत अशी देवपूजा करते. म्हणजे असं नाही की तास 2 तास मी देवपूजेमध्ये घालवते, जो काही वेळ लागतो तर अर्ध्या तासामध्ये माझी देवपूजा होते. पण मी काल देवपूजा केली, महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून साईडला ठेवली होती. त्यानंतर महाराजांना सगळ्यात आधी अभिषेक करून घेतला, कारण दर गुरुवारी मी न चुकता अभिषेक करते, दररोजसुद्धा करण्याचा प्रयत्न करते, पण कधीकधी नाही होत. तर मग माझी गुरुवारची दत्तबावनीची सुद्धा सेवा चालू आहे. तर मी आधीसुद्धा 1-2 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी दत्तबावनीची सेवा करत आहे. पण बघा, माझी ही 52 गुरुवारची सेवा आहे. मी तुम्हाला लवकरच या सेवेचा माझा अनुभव शेअर करेल, कारण ही सेवा सुरू केली आणि फक्त 3च गुरुवार माझे दत्तबावनीचे झाले. त्यानंतर खरंच माझ्या आयुष्यात खूप सुंदर असा एक मला अनुभव आला, जे म्हणजे मी स्वप्नसुद्धा पाहिलं नव्हतं. म्हणजे बघा, विचार करतो आपण हे हवंय ते हवंय, असं व्हायला पाहिजे, पण कधी कधी असं होतं ना की अशा गोष्टी व्हायला हव्या असतात पण त्या होत नाहीत. तर माझ्या आयुष्यामध्ये मी जी कल्पना केली नव्हती अशी गोष्ट महाराजांनी मला या सेवेनंतर दिलेली आहे. तर ते मी आत्ता तुम्हाला नाही सांगू शकत, फक्त एवढं ठाम सांगते की स्वामी महाराज दत्त महाराज एकच आहेत. तुम्ही कुठलीही सेवा उपासना सुरू करा, पूर्ण श्रद्धा ठेवा, खरंच तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील. तर बघा, अभिषेक वगैरे झाला, देवपूजा झाली, तुम्ही बघू शकता. तर फुलं वगैरे ठेवले नव्हते, कारण मग मी जेव्हा आरतीला जाणार ना तर आम्ही जिथे मार्केट आहे ना तिथूनच आम्हाला आरतीला जायचं असतं. मग मी येताना फुलं हार वगैरे घेऊन आले, नंतर तो मी घातला. आणि आज मी अशी म्हणजे पिवळ्या कलरची, जरा फेंट पिवळा असा हा कलर आहे आणि अशी साडी घातली, कारण दर गुरुवारी मी पिवळाच कलर शक्यतो म्हणजे वापरत असते. आणि आता मी मंदिरामध्ये जाणार होते, तर मग त्यानंतर मी दत्त मंदिरात दुपारच्या 12च्या आरतीला गेले. दत्त महाराजांसाठी केळी, त्याचबरोबर हार आणि नारळ, एक गुलाबाचं फूल, आज वाढदिवस आहे म्हणून मग महाराजांना मी नारळ आणि त्यावरती गुलाबाचं फूल, खडी साखर असं ठेवलं. आणि इथे एक मनोकामना, जे काही आपल्या मनात इच्छा असतात त्या मागितल्या. तर मी या इच्छेमध्ये फक्त चांगलं आरोग्य म्हणजे माझ्या परिवाराला आणि ज्या तुमच्या कमेंट्स असतात तर त्या प्रत्येक कमेंट्सनुसार मला सेवा सांगता यावी. महाराज तुम्ही तशी बुद्धी द्या, तुम्ही तशी मला आज्ञा करत जा आणि तशा सेवा शेअर करत जा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामधील दुःख दूर होऊन सुखाचे दिवस येतील, प्रत्येकाची इच्छा पूर्ण होईल. आणि बस मी एवढंच मागितलं. तर नेहमीच मला दत्त मंदिरात गेले ना खरं खूप समाधान मिळतं. तर आधीचे आपले जे देवबाप्पा होते पूजा करणारे, तर ते खूप आता त्यांचं वय झालं होतं, त्यांना काही जास्त पूजा वगैरे जमत नव्हती. म्हणजे पहाटेपासून इथे सोहळ्यात पूजा करावी लागते. तर पहाटे 3लाच या मंदिरात जे पुजारी काका असतात त्यांना यावं लागतं. 3 वाजल्यापासून दुपारची 12ची आरती होईपर्यंत त्यांना सोहळ्यातच मंदिरातील महाराजांची जी काही पूजा असते ती करावी लागते.
एकादशी समर्पयामि.
तर हे जागृत दत्त मंदिर आहे आणि इथे दररोज 3 टाईम आरती होते. तर बघा, मी दुपारी दर गुरुवारी 12 वाजता जाते. मध्यंतरी मी बऱ्याचदा 21-21 सुद्धा खंड न करता आरती केलेली आहेत. आणि तुम्हीसुद्धा बऱ्याच जणांनी या आरतीचं म्हणजे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. आपण पाठीमागे दर गुरुवारीसुद्धा आरतीचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. एकदा मी नक्कीच या मंदिरात कशा पद्धतीने आरती केली जाते तर संपूर्ण आरतीचा व्हिडिओ शेअर करेल. तर तुम्हाला तो पाहायला आवडेल का? म्हणजे लवकरच तुमच्या कमेंटनुसार मला तसा तो व्हिडिओ शेअर करता येईल. जरी तुम्ही या मंदिरात येऊन ही आरतीमध्ये तुम्ही सहभागी नसाल तर व्हिडिओद्वारे सुद्धा तुम्हाला महाराजांची नक्की कृपा मिळेल, कारण हे जागृत दत्त मंदिर आहे. मला खूप अनुभव येतो या मंदिरात गेले ना की जे मनातील दुःख आहे ते महाराज आपोआप ओळखून घेतात. तर आरती झाल्यानंतर मग मी मंदिराला पुन्हा पाठीमागेसुद्धा इथे महाराज आणि वहिनीसाहेब आहेत, तर त्यांच्यासुद्धा मी समाधीचं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग भिक्षा घेतली आणि घरी आले. घरी येतानाच हार फुले घेऊन आले होते, महाराजांना हार घातलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपले महाराज खरंच किती सुंदर दिसत आहेत. आणि मला हा महाराजांचा फोटो खरंच खूप आवडतो. तर हा महाराजांचा फोटो मी 2013मध्येच घेतलेला आहे.
तर मला हे म्हणजे ह्या फोटोकडे पाहिलं ना, खरंच प्रत्येक वेळी वेगळा भाव दिसतो. जसं महाराजांना मला जे काही सुचवायचं आहे ते फक्त या फोटोतून ते मला सुचवतात. आणि मूर्ती तर बघा, मी आधीसुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की मला मूर्ती चेंज करायची आहे. मी खूप म्हणजे आता या वर्षी ना, मला मागच्या वर्षी मी 2-3 वेळा अक्कलकोटला गेले, पण मला जशी हवी आहे तशी मूर्तीच भेटली नाही. मग असा विचार केला की ही जी मूर्ती आहे, हे जे माझे महाराज आहे त्यांची इच्छा नसेल की जाण्याची, म्हणून मग मी तो विचार सध्या तरी स्टॉप केलेला आहे. आणि जरी नवीन घेतली तरी ही महाराजांची मूर्ती मी विसर्जित करणार नाही. तर बघू. आणि जे मी नारळ आणि फूल ठेवलं होतं मंदिरामध्ये, तर ते मी तिथे महाराजांना ठेवल्यानंतर मग घेऊन आलेली आहे. म्हणजे आमच्या इथे मंदिरात सोहळं पाळलं जातं. आपण जे काही फुलं वगैरे नेतो ना, ते सुद्धा लगेच ते आतमध्ये घेत नाही, त्यावरती गोमूत्र वगैरे शिंपडूनच मग ते आत घेतले जातात. आणि त्यामुळे मग हे मी जिथे कासव आहे बाहेर तर त्या ठिकाणीच ठेवलेलं होतं. तर मग मी तिथून ते फूल महाराजांचा आशीर्वाद म्हणून पुन्हा घरी घेऊन आलेले आहे आणि आपल्या देवघरातील महाराजांसमोर ठेवलेलं आहे. तर मग मी आज शुक्रवार आहे, पूजा वगैरे झाल्यानंतर हे गुलाबाचं फूल मी ठेवून दिलेलं आहे. जेव्हा माझं काही महत्त्वाचं काम असेल त्यावेळी मग ते फूल सोबत घेऊन आपल्याला ते काम करायचं आहे. कारण माझा खूप छान अनुभव आहे की मी बऱ्याचदा मंदिरात किंवा स्वामींच्या केंद्रात गेले ना की चरणांवरचं एकतरी फूल घरी घेऊन येते, शक्यतो पिवळंच घेऊन येत असते, पण हा गुलाब होता म्हणून तो पण आणला. आणि जेव्हा काही महत्त्वाचं काम असेल ना तर तेव्हा मी ते सोबत घेऊन जात असते. म्हणजे कुठलंच विघ्न येत नाही, अडचण येत नाही, निर्विघ्नपणे आपलं काम होत असतं. तर बघा, अशी गुरुवारची छानशी पूजा झाली आणि याच पद्धतीने मी माझा वाढदिवस सेलिब्रेट केला. कारण आता आपण लहान मुलांची हौस मौज करतो, त्यांच्यासाठी वेगळंच काहीतरी आपण नेहमीच प्लॅन करत असतो. आणि आपले जर असे वाढदिवस वगैरे असतील तर मग आपले मुलं जे आहेत ना ते पण आपल्यासाठी काहीतरी प्लॅन करत असतात. तर आपण आधी लहानपणी या गोष्टी काहीच झालेल्या नाहीत आपल्याकडे, म्हणजे कसं हो, त्यावेळी अशी काही प्रथा नव्हती किंवा एक पूर्वीचा काळच थोडासा वेगळा होता. तर त्यामुळे मग आत्ता पण अशा गोष्टी करायला नको वाटतात, पण काही गोष्टी मुलांसाठी कराव्या देखील लागतात. तर मी संपूर्ण दिवस कालचा गुरुवारचा फक्त स्वामींच्या जास्तीत जास्त सेवेत घातला. मी मंदिरातून आल्यानंतर थोडंसं माझं काम राहिलेलं होतं ते आवरलं आणि मी बरोबर टायमिंग ठेवलेला आहे दत्तबावनीच्या सेवेचा, 2 वाजताच बसण्याचा किंवा 2च्या आधी 5-10 मिनटं बसायचं, पण 2च्या नंतर नाही. तर मग मी त्याच वेळी दत्तबावनी सेवेला बसले. दत्तबावनी सेवा ही माझी 2.5 तासामध्ये झाली आणि त्यानंतर मग मी थोडीशी कामं वगैरे आवरले आणि लगेच मग रात्री 6 वाजता स्वामींच्या केंद्रात आरतीला गेले. तर मला खूप आनंद मिळाला की माझा वाढदिवस मी महाराजांच्या सेवेमध्येच पूर्ण दिवस घालवला. कारण काय असतं ना की वाढदिवस म्हणजे एक वेगळीच उत्सुकता असते आपल्याला, म्हणजे काहीतरी नवीन करायचं असतं. तर मला तरी हेच वाटलं की मी जास्तीत जास्त स्वामींच्या सेवा कराव्या. आणि मग मी काल एक संकल्प केला, गुरुवार होता, तर तो संकल्प काय असेल, कुठली सेवा असेल जी महाराजांची मी आता सुरू केलेली आहे ती तुम्हाला लवकरच व्हिडिओद्वारे सांगेल. कारण मी बऱ्याचदा स्वतः खूप जास्तीत जास्त सेवा करत असते आणि मला अनुभव जसे येतील तशाच त्या सेवा तुमच्याशी शेअर करत असते. तर बघा, आपल्या दिव्यामध्ये खूप सुंदर असं 3 पाकळ्यांचं फूल तयार झालं आणि मला खूप आनंद झाला की बऱ्याचदा माझ्याकडे वेगवेगळे फुलं, वेगवेगळे आकार दिव्यात तयार होतात आणि गुरुवार आहे, मी दत्त महाराजांना खरंच खूप जास्त म्हणजे कुठलेही उपाय मी 3 फुलांचे, 3 तांदळाचे असेच करत असते आणि अनुभव येतात. आणि आज 3 पाकळ्यांचं फूल तयार झालं तर तुम्हीसुद्धा बघितलं ते. कारण कसं असतं, आपण जेव्हा मनातून महाराजांची कुठली सेवा करतो ना तर महाराज नक्कीच आपल्याला प्रसन्न होतात, त्यांचे वेगवेगळे आपल्याला ते अनुभवसुद्धा देत असतात. तर बघा, तुमचे कुठले प्रश्न मार्गी लागत नसतील तर तुम्हीसुद्धा दत्तबावनीची सेवा एकदा करून पाहायला काहीच हरकत नाही. तर ही सेवा कशी करावी, तर तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट्स करा, त्यानुसार मी व्हिडिओ शेअर करेल. त्याचबरोबर खूप सगळे असे व्हिडिओ आहेत जे मी स्वतः अनुभव घेतले, तुम्हाला अनुभव येतील अशाच काही सेवा आहेत ते सुद्धा आता व्हिडिओ मी लवकर शेअर करेल. मध्यंतरी हळदी कुंकू होतं संक्रांतीनंतर, तर मी एक 10-12 दिवस व्हिडिओ शेअर केले नाहीत. बऱ्याचदा विचार येतो की कुठला व्हिडिओ शेअर करावा, कारण जे आपल्याला म्हणजे आवडतं त्याच गोष्टी आपण नेहमी करतो आणि मग त्याच गोष्टी तुमच्याशी शेअर करायलासुद्धा मला आवडेल. पण तुमच्या खूप सगळ्या कमेंट्स संतती प्राप्तीबद्दलच असतात, तर ते सुद्धा व्हिडिओ मी शेअर करेल. आणि जे काही मी महाराजांच्या सेवा करते ना तर त्याच यापुढे मी जास्तीत जास्त सेवा तुम्हाला शेअर करेल, म्हणजे तुमच्यासुद्धा संसारातील काही अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील. तर माझा कालचा गुरुवारचा दिवस खूप छान गेला. आणि मग नंतर मी जेव्हा स्वामींच्या केंद्रातून आरतीवरून आले तर जवळपास मला 6:45 वाजले घरी यायला. घरी आल्यानंतर मग मुलांनी केक वगैरे आणलेला होता, तर मग ते थोडंसं आम्ही केक वगैरे कटिंग केलं आणि मग नंतर घरी छान असा स्वयंपाक केला. महाराजांनासुद्धा नैवेद्य मी बनवला, महाराजांची घरी आरती केली. आणि आता दर गुरुवारी आपण एक आरती घेणार आहोत लाईव्ह. तर खूप कमेंट्स होत्या मला की ताई तुम्ही म्हणजे काल आधी बुधवारपासून की ताई तुम्ही ह्याच गुरुवारी घेणार का? तर बघा, काल थोडंसं वेगळं नियोजन होतं माझं बाहेर जाण्याचं, पण ते थोडंसं कॅन्सल झालं, त्यामुळे मग मी काल बाहेर नाही गेले. आणि मग खूप मला एक पश्चाताप झाला किंवा थोडंसं वाईट वाटलं की आपण काल आरती ठेवायला हवी होती आणि मग मला म्हणजे ऐनवेळी आरतीसुद्धा आपण लाईव्ह घेऊ शकत नाहीत. तर जेव्हा मी आता लाईव्ह आरती घेईल ना तर त्याच्या आधीच तुम्हाला 2-4 दिवस कम्युनिटी पोस्ट टाकेल, एखाद्या व्हिडिओद्वारे सुद्धा सांगेल. तर आरती का घ्यायची आहे, तर असं नाही आहे की आपले व्हिडिओ लोकांनी उगीचच पाहत बसण्यासाठी किंवा तुमचा वेळ घेण्यासाठी, पण मला असं वाटतं की ज्या काही मी सेवा करते मला माझ्या या महाराजांनी खरंच खूप काही दिलेलं आहे आणि छान अनुभव येतात. तर तुम्हालासुद्धा लाईव्ह आरतीला हजर राहून काहीतरी सुंदर अनुभव यावे म्हणून हा एक प्रयत्न असेल.
आणि तुम्हा सर्वांची सुद्धा कम्युनिटी पोस्टला खूप सगळ्या कमेंट्स आल्या, खूप छान तुम्ही सुद्धा सगळ्यांनी सहकार्य दाखवलेलं आहे. तर नक्कीच आपण लाईव्ह आरती लवकरच सुरू करूया. तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त वाढदिवसानिमित्त कुठल्या सेवा केल्या किंवा काय केलं, आपण काय करायला हवं हे सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी रुजू करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.